कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महावितरण कंपनी 1 मे रोजी कामगार दिनाच्या निमित्तानं कंपनीमार्फत विविध पुरस्कारांचे वितरण केले जाते. उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. या पुरस्कारांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये कामाची आवड वाढेल आणि ते अधिक चांगल्या प्रकारे काम करतील. विभागीय आणि उपविभागीय स्तरावर उत्कृष्ट काम करणाऱ्या तांत्रिक कामगारांना, यंत्रचालक व विद्युत वाहिनीवर काम करणारे तांत्रिक कर्मचारी यांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीनं 1 मे रोजी कामगार दिनी संबंधित परिमंडळाचे मुख्य अभियंता यांच्यामार्फत उत्कृष्ट तांत्रिक कर्मचारी हा पुरस्कार सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने उपविभाग खेड रत्नागिरी येथे कार्यरत असणारे संतोष रघुनाथ निर्मळ यांची निवड झाली आहे. उत्कृष्ट तांत्रिक कर्मचारी आणि यंत्रचालक यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. रत्नागिरी परिमंडळ येथे सकाळी 9 वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी संतोष रघुनाथ निर्मळ यांच्या विविध स्तरावरून त्यांच्या या प्रामाणिक कामगिरीबद्दल कौतुक होत आहे.